हिंदू धर्मातला पवित्र महिना म्हणजे श्रावण. या काळात अनेक जण मांसाहार करणं टाळतात, पण महाराष्ट्रातलं एक असं गाव आहे जिथे गेल्या 800 वर्षांपासून श्रावणच पाळला जातो. असं ऐकून तुम्हाला जरा नवल वाटलं असेल, पण हे खरंय. या गावाचं नाव आहे कनाशी. इथे ना कुणी मांसाहार करतं ना कुठलंही व्यसन. संपूर्ण गाव शाकाहारी अशा या गावाची ओळख. हे कशामुळे आहे ना ते बघूयात. या संपूर्ण गावात महानुभाव पंथाचा आचार विचार, तत्वज्ञानाचा विचार इथल्या लोकांमध्ये रुजलाय. 850 वर्षांपासून या गावात महानुभाव पंथाचे अनुग्रहित असल्याने ते पूर्णपणे शाकाहारी आहेत. याला कारण एकच, ते म्हणजे चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पवित्र झाली आहे. चक्रधर स्वामी म्हणजेच महानुभाव पंथाचे आचार विचार इथल्या संपूर्ण गावकऱ्यांनी स्वीकारलेत. इथल्या प्रत्येक रहिवाशाला शाकाहारी असल्याचा फार अभिमान आहे, कारण हे गाव फक्त मांसाहार किंवा व्यसनापासूनच नव्हे तर भांडणापासून सुद्धा.